प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सेक्टर तीन येथील समाज मंदिर हॉल येथे नेत्रचिकित्सा व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर, माजी नगरसेविका हेमांगी सोनावणे, माजी शिक्षण मंडळ सदस्य अंकुश सोनावणे व साई दृष्टी हॉस्पिटल यांच्या वतीने करण्यात आले होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिरात पुरुषांसह महिलांनी देखील आपली उपस्थिती दर्शवत मोठ्या संख्येने रक्तदान करण्याचा आनंद घेतला. या रक्तदान करणाऱ्या नागरिकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक राजू पाटील, सुरेश भिल्लारे, ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, गगनसिंग कोहली, हरजीत सिंग कोहली यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दैवत हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन आणि आमच्या शिवसैनिकांचा फार तसं म्हणलं तर अत्यंत दुःखाचा दिवस आहे, कारण आज आमच्या तमाम शिवसैनिकांना आजच्या दिवशी बाळासाहेब सोडून गेले, हा आमचा दुःखाचा दिवस आहे. आणि हा स्मृती दिवस जो असतो तो या प्रभाग क्रमांक चार आमचे शहर प्रमुख सन्माननीय मनोज हळदणकर साहेब हे सातत्यानं स्मृती दिव दिन हा बाळासाहेबांचा रक्तदानाने आणि आरोग्य शिबिराने साजरा करत असतात. अशाच प्रकारे आज देखील या सेक्टर तीनच्या समाज मंदिरामध्ये ऐरोलीकरांसाठी रक्तदान शिबिराचं आणि मोतीबिंदूच्या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळी दहा वाजेपासून याला चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आणि खरं तर मनोजी हळदणकर साहेबांचं या ठिकाणी आम्ही धन्यवाद देतो त्यांना की खरोखर एक चांगला उपक्रम बाळासाहेबांनी ज्याप्रमाणे आपल्याला शिकवलेलं आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्या धर्तीवरती मनोज हळदणकर साहेब हे नेहमीच आपल्या विभागात चांगलं काम करत असतात आणि म्हणूनच त्या आमच्या शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून त्यांचं जे कार्य जे आहे ते वाखणण्यासारखं आहे. प्रत्येक महिन्याला कुठला ना कुठला तरी उपक्रम घेऊन हे त्या विभागात काम करत असतात. मला वाटतं रक्तदान शिबिर देखील अनेक तरुण तरुणांना महिलांना घेऊन हे रक्तदान शिबिर दरवर्षी पार पडत असतात. मला वाटतंय हे रक्तदान शिबिर त्यांचं अठ्ठा अठ्ठावीस वर्ष सातत्यानं हे रक्तदान शिबिर करत असतात. मग तो महासाहेबांचा स्मृती दिवस असू द्या, बाळासाहेबांचा स्मृती दिवस असू द्या किंवा दिघे साहेबांचा स्मृती दिन असू द्या, अशा या दिवस दिवसाचा औचित्य साधून हे कार्यक्रम करत असतात. मी खरोखर त्यांच्या सर्व शिवसैनिकांना, त्यांच्या सर्व टीमला आणि ह्या प्रभाग क्रमांक चारच्या सर्व शिवसैनिकांना, महिला पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की चांगला उपक्रम आपण करताय, त्यासाठी मी त्यांना सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यांचे नगरसेवक माननीय मनोज हळदणकर साहेब हे प्रत्येक वेळी सहा सहा महिने कुठचा नाही कुठतरी कार्यक्रम अगदी यशस्वीने पार पडत असतात. निवडणूक आल्या म्हणून कार्यक्रम करणे असं त्यांच्या रक्तात कधीमध्ये नसतं. त्यांचं एकच ध्येय असतं, आपल्या सेक्टर तीनमध्ये किंवा आता सेक्टर याचा विभाग प्रभाग क्रमांक चार झाला आहे, नेहमी कुठचा नाही कुठचा तरी कार्यक्रम घेणे, कुठचाही कार्यक्रम असून ते मग ते हळदी कुंकू असू दे, रक्तदान शिबिर असू देत किंवा बाकीचे इतर कार्यक्रम असू देत, त्यांचा प्रत्येक कार्यक्रम हा यशस्वी झालेला असतो. कारण ते आपल्या तन मन लावून असे प्रत्येक कार्यक्रम पार पडत असतात. आज रक्तदान शिबिराचं म्हणतात तीन वेळा त्यांनी कॅन्सल केलं होतं, पण ते त्यांना परत परत फोन येऊन आज अचानक ठेवल्यामुळे थोडीशी गर्दी कमी दिसते आहे. पण कुठचाही कार्यक्रम असो, आज सेक्टर तीनचा विचार केला प्रत्येक घरागुणी मनोज साहेबांचं नाव घेतलं जातं, कारण ते कुटुंब प्रमुख, प्रत्येक कुटुंबाला एक कुटुंबाचा आधार म्हणून मनोज साहेबांकडे पाहिलं जातं. आज तुम्ही आज बघतायत भरपूर पक्षाचे लोक तुम्हाला दिसतील, आता निवडणुका जवळ आल्या आहेत म्हणून तुम्हाला बाहेर पडले दिसतील, पण मनोज साहेबांचं तसं नाही. निवडणूक असो नसो, गेली दहा वर्ष तरी आता कुठचे पद नसताना ते प्रत्येक कार्यक्रमात राबवत आहेत. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आज जर ते गावी असले गावी असले आणि इथे जर काही माहीत झालं तर ते तिथून ॲम्ब्युलन्सची सुविधा करतात. कोणाचं ॲक्सिडेंट झालं असेल तर ते ते हॉस्पिटलची सोय करतात. म्हणजे कुठे जर ते असले तर म्हणजे आपल्या आधार वाटतो. एवढे आज मनोज साहेबांचं कार्य आहे. प्रत्येक कुटुंबाचा आधार असेल तर मनोज साहेबांचं नाव घेतलं असेल. आज तुम्ही बाकीच्या पक्षामध्ये बघताय तर प्रत्येक पक्षामध्ये निवडणुका जवळ आल्या की त्याचा ते नेते मंडळी बाहेर पडतात. तसं मनोज साहेबांचं नाही. कार्य असो, आपलं कार्य सत्य सातत्याने कसं करता येईल, लोकांमध्ये जवळजवळ कसं येईल, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आपलं स्थान कसं मिळेल. आज जनतेला तुम्ही जर घरोघर जर विचारलं तर प्रत्येक माणसाला आधार आहे तो म्हणजे मनोज साहेबांचा. कारण ते कुठचे वेळ बघत नाही, काळ बघत नाही, चोवीस तास त्या जनतेसाठी आपल्या प्रभागात राबत असतात. हे त्यांचं मोठेपण आहे. मी एवढं सांगू शकतो की ह्याच्यापुढे सुद्धा त्यांनी असंच सक्रिय राहून सर्वांचे सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मी अभिवादन करते आणि आज त्याच निमित्ताने रक्तदान शिबिर ठेवलेले आहे, नेत्र नेत्रचिकित्सा ठेवलेले आहे. खरोखर मी जे आज रक्तदान करत आहेत त्यांचं मी खरं मनापासून आभार मानते, कारण शेवटी रक्त हे सर्वात दान, सर्वात श्रेष्ठ दान आहे असं समजलं जातं. या शिबिरासाठी ज्यांनी आयोजक आयोजन केलं आहे मनोज हळदणकर साहेब असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, अंकुश सोना सोनवणे साहेब आहेत, त्यांचे कार्यकर्ते, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते, कारण त्यांनी आज हा हा हे एक स्मृती दिन बाळासाहेब ठाकरेंचा आहे, तो आज महत्वाचा दिवस म्हणजे एक आठवण आहे त्यांची. या आठवणीला उजाळा देण्यासाठी आज हे शिबिर ठेवलेलं आहे. खरोखर मी सगळ्यांचं मनापासून आभार मानते आणि ज्यांनी जे सकाळपासून रक्तदाते आहेत, ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांचं मनापासून पहिल्यांदा आभार मानते. आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानते. त्यांना रक्त देणं काही जणांच्या मनात थोडे धस असते की रक्त द्यायचं, अरे बापरे, कारण आम्हाला याचा अनुभव आहे. आम्ही शाळेपासून आतापर्यंत बरेच म्हणजे असे रक्तदानाचे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला चांगला अनुभव आहे. खरोखर मी सगळ्यांचं मनापासून आभार मानते. आणि नेत्रचिकित्साही ठेवलेली आहे आणि त्यामध्ये फक्त डोळ्यांची तपासणी नाही, जर डोळ्यांची तपासणी करून जर पेशंटला ऑपरेशन वगैरे करण्याची जर गरज भासली तेही त्यांचं करून देण्यात येणार आहे. असं या संस्थेच्या वतीने खरोखर मी सगळ्यांचं मनापासून आभार मानते. जे डॉक्टर आहे, डॉक्टरांचं डॉक्टरांचं सहकार्य केलंय त्यांचं मनापासून आभार मानते आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून हार्दिक त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आज स्मृतिदिन अर्थात दुःखाचा दिवस, या दिवशी बाळासाहेब आम्हाला सोडून इहलोकीची यात्रा सोडून परलोकी निघून गेले. खऱ्या अर्थानं शिवसेना पोरकी झाली तो हा दिवस. आज बाळासाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ या प्रांगणामध्ये जे गरजवंत आहेत, ज्यांना शस्त्रक्रिया मोतीबिंदूची करणं त्रासदायक ठरतंय किंवा पैशाअभावी ते करू शकत नाही, अशांना दिलासा देण्याकरता, म्हणजे हे आम्ही बाळासाहेबांकडूनच शिकलेलो आहे आणि ही प्रेरणा घेऊनच आम्ही या ठिकाणी काम करतोय. त्याकरता मोतीबिंदू शस्त्रक्रिया त्यावर त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात रक्ताची तुटवडा या ठिकाणी भासत असल्याकारणानं रक्तदान शिबिराचा सुद्धा आयोजन केलेलं आहे. आणि सकाळी दहा वाजल्यापासून या प्रांगणामध्ये मोठ्या प्रमाणात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याकरता आपलं नाव नोंदणी, त्याचबरोबर आपल्या डोळ्याची तपासणी करण्याकरता मोठ्या प्रमाणात नागरिक, त्याचबरोबर युवा वर्ग या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने पुढे येऊन रक्तदान शिबिर मध्ये सहभाग घेत आहेत. मी त्यांचं मनापासून आभार आणि कौतुक करतो. रक्तदान दिल्यानं तीन जणांचे प्राण वाचतात, त्यामुळे या ठिकाणी रक्ताची जी चळवळ आम्ही या ठिकाणी उभी केलेली आहे. माझे मित्र सुरेशजी बिलारे या ठिकाणी बोलले की अठ्ठावीसवं आमचं रक्तदान शिबिर आहे आणि शंभरहून अधिक बॉटल्स या ठिकाणी सातत्याने आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आलेलो आहे. आणि ही चळवळ पुढे वाढवले वाढवावी आणि त्याकरता प्रेरणा मिळावी आणि सभा पाठ थाप मिळावी हा उदात्त हेतू आमच्या मनामध्ये असतो आणि तो फलश्रुत होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात नाग ज्येष्ठ नागरिक सुद्धा या ठिकाणी येतात, महिला वर्ग सुद्धा येतात. त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी कौतुक करण्यासाठी आलेले आहे. हे आम्हाला आमच्या एक जीवनामधला एक टॉनिक आहे असं मी या ठिकाणी आवर्जून म्हणेन की एखाद्या काम करणाऱ्याला त्याचं कौतुक आणि त्याच्या कौतुकाची स्तुती या ठिकाणी मिळाली तर त्या सुमना नाही, शब्द सुमनाने जे प्रेरणा मिळते की ऊर्जा मिळते ती खऱ्या अर्थानं मार्गक्रमण करण्यासाठी प्रेरणादायी असते आणि म्हणून ते मिळणं फार गरजेचं असतं आणि तेच टॉनिक आज या ठिकाणी आम्हाला मिळतंय म्हणून आम्ही हे करू शकलो आणि कर करत राहू. मी मनापासून धन्यवाद देतो या सगळ्यांना, पत्रकार बंधू असेल, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्ग असेल, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपला खारीचा वाटा उचललेला आहे हे कार्यक्रम यशस्वी होण्याकरता त्या सर्वांचा.